मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या माजी प्रभाग सभापती तथा शिवसेनेच्या माजी नगरसेविका सौ शोभाताई दोंदे, श्री हिरामन दोंदे, सौ हर्षाताई दोंदे, पवन दोंदे आणि दोंदे परिवारातर्फे ज्येष्ठ नागरिकांना आणि महिलांना छत्र्या वाटप. हॉटेल अयोध्या येथे छत्र्या वाटप आणि ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना मिसळ पार्टीचे आयोजन. सौ शोभाताई दोंदे आणि परिवारातर्फे आयोजित छत्र्या वाटपाच्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ नेते श्री वसंतभाऊ गीते, संपर्क नेते दत्ताजी गायकवाड, जिल्हा प्रमुख DG Suryavanshi, महानगर संघटक देवा जाधव, उपमहानगर संघटक किशोर निकम, ज्येष्ठ शिवसैनिक श्री GS Sawale, Vijay Wadekar, विभाग प्रमुख वैभव ढिकले, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष किसन खताळे व्यासपीठावर होते.
तुमचा आशीर्वाद आम्हाला या नाशिक महानगरपालिकेमध्ये आणि जिल्हा परिषदमध्ये पाहिजे, एवढी कळकळीची विनंती करतो.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गुणवंत कामगार श्री सुभाष गीते यांनी केले. सन 2002 ते 2007 या दरम्यान माजी नगरसेविका सौ शोभाताई दोंदे यांची सातपूरच्या प्रभाग सभापतीपदीही निवड झाली होती. नाशिक महानगरपालिकेच्या सन 2025च्या निवडणुकीमध्ये त्यांच्या सुनबाई सौ हर्षाताई दोंदे या निवडणुकीसाठी इच्छुक असून त्याचे औचित्य साधून आज या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
त्यांनी तोच परंपरेचा दीप स्वतः पाजळून त्या ठिकाणी नवीनांच्या हातात दिलेला.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.